जब तक मानोगे नहीं तब तक ईश्वर दिखेगा नहीं, ये उनकी शर्त है. और जब तक वह दिखेगा नहीं तब तक मैं मानूंगा नहीं, ये मेरी शर्त है. मित्र हो, हे अगदी तार्किक मत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. बुद्धीला जास्त बुचकड्यात न पाडता अगदी साधं सरळ हे गणित आहे मित्र हो. या विषयावर आज अगदी तर्कशील मत मांडूया. मित्र हो, मी रिनेश रंजन आज बाबासाहेबांच्या या विचारावर सविस्तर बोलण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपल्याला माहीत आहे एक नम्र विनंती मी करतो, चॅनलला सबस्क्राईब करा मित्र हो. घंटीसारखी एक आकृती दिसेल, त्यावर क्लिक करून ऑल बटनला टच करा, म्हणजे माझे व्हिडिओ दररोज आपल्याला आपल्या स्क्रीनवर बघायला मिळतील. मित्र हो, या सुंदर जगात अनगिनत लोक जन्माला येतात. आपापलं कार्य करून पुन्हा असंख्य लोक या पृथ्वीतलाचा शेवटचा निरोप घेतात. मित्र हो, यातील 90% माणूस नावाचा एक घटक कॉमन मॅनची अगदी साधी सरळ भूमिका निभावत आपला जीवन प्रवास करीत असतो आणि उरलेल्या 10% समस्त विश्वात बाबासाहेबांसारखा अनकॉमन व्यक्ती जन्माला येतो. अर्थात इथला प्रत्येक व्यक्ती हा तर्काच्या आधारे आपली वाटचाल करू शकतो. एवढा तर्क इथला प्रत्येक व्यक्ती वापरू शकतो. परंतु अनेकदा जगताना प्रत्येक तर्क हा प्रवाहाचे दिशेने जात नाही. मित्रहो, अनेक गोष्टींवरील तर्क सरळ अर्थाने बोलायचं झाल्यास तर्क लावण्यासाठी प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करावा लागतो. हाच खडतर जीवन प्रवास करणारा ज्ञानाचा अथांग सागर ज्यांना म्हटलं आहे आणि अनेक युगे अर्थहीन मनघडंत कथा, थोतांड किंवा कर्मकांडाला निर्बुद्धपणे चालना देणाऱ्या कोट्यावधी ढोंगी समुदायाविरुद्ध केवळ साधा सरळ तर्क पटवून देण्यासाठी आपलं अख्खं आयुष्य खर्ची घालणाऱ्या बाबासाहेबांचा जन्म आपल्या भारतात झाला. आपण आपलं अहोभाग्य आहे मित्र हो. बाबासाहेबांच्या रूपाने एक नवा शुद्ध सूर्योदय झाल्याचा आनंद खरं तर अगदी अंतःकरणातून सर्वांनाच व्हायला हवा होता, परंतु थोतांडाच्या निर्मात्यांच्या कारखान्यांना यामुळे कायमचे कुलूप लावण्याचे काम बाबासाहेबांनी केले मित्र. ते या अर्थाने बघा, वरून वेगळे पण आतून मात्र आपली कारस्थानं छुप्या पद्धतीने आजवर सुरूच आहे. स्वातंत्र्यानंतर देखील गेली 70 वर्षे या कर्मकांडी दुकानदारांच्या खुरापती मित्र हो या सुरूच आहेत आणि सुरूच होत्या. त्यात अनेक बहुजनांना त्यांनी ग्राहक सेवा ही छुप्या पद्धतीने देऊन आपले कार्य सुरूच ठेवले निरंतर. उलट राजकारणाच्या माध्यमातून एक ना एक दिवस आपण या थोतांडाला हुकुमशाही पद्धतीने जनमानसात रुजवू हे त्यांचं स्वप्न.
आणि त्या विशिष्ट जाती समूहाने जणू या गोष्टीचं वचनच घेतलं होतं मित्र, आणि ते वचन त्यांनी आजवर पाळलं. आणि अनेक वर्षे विरोधी पक्षाच्या बाकावर बसून त्यांनी दीर्घकाळ फक्त आणि फक्त मित्र हो प्रतीक्षा केली. त्यांचा संयम बघा. पण शेवटी 2014 मध्ये ते यशस्वी झाले. पुन्हा त्यांनी 2019 पर्यंत खूप संयम ठेवला. त्यांच्या अंतर्मनातील सल त्यांनी गोपनीय ठेवली, गुप्त ठेवली आणि हळूहळू अयोध्येवर बहुजनांचं लक्ष केंद्रित करीत राहिले मित्र. मध्ये मध्ये बरळायचे, पण पुन्हा निळं जॅकेट घालून भीम जयंतीच्या शुभेच्छा पोटातून नाही तर ओठातून ओकायचे मित्र. त्यांना प्रतीक्षा होती फक्त महाराष्ट्राची. आणि शेवटी साम दाम दंड भेदाच्या आधारे विधानसभा निवडणुकांच्या माध्यमातून आणि आमच्यातीलच काही अनेकांना सोबत घेऊन महाराष्ट्र त्यांनी काबीज केला. त्याच दिवशी अमित शहांनी आपल्या स्टेटमेंटमध्ये सांगितलं मित्र हो की 2029 मध्ये 100% भाजपाचा विजय होईल. आणि 2029चा हा आत्मविश्वास त्यांना जसा आला तसेच ते उतावीळ झाले मित्र हो. आणि गांधी नेहरू गांधी नेहरू वरून थेट त्यांनी डॉक्टर बाबासाहेबांवर आपला मोर्चा वळवला. परंतु उतावीळ नवरा गुडघ्याला बाशिंग सारखी गत त्यांची अनावधानाने का होईना, पण त्यांची ही घोडचूक त्यांना भोवली. आता याच गरम ताव्याला सतत गरम कसे ठेवता येईल याचा विचार सर्वप्रथम सर्वांनी करायला पाहिजे मित्र. यात महत्वाचे उलट हा मोर्चा सर्वप्रथम त्यांच्याकडे वळवायला पाहिजे की जे बहुजन नेते बाबासाहेबांचे उपकार विसरून स्वतःच्या लोभासाठी स्वार्थासाठी भाजपाच्या मंचावर गेलेत, त्यांच्या मेंदूतील घाण सर्वप्रथम साफ करण्याची यासारखी सुयोग्य वेळ मित्र हो कुठलीच नाही. अभी नहीं तो कभी नहीं, किंवा ही संधी जर हातातून निसटली तर पुढच्या अनेक पिढ्या अतिशय खोल खाईत कोसळतील मित्र हो. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, हे ध्यानात असू द्या मित्र हो. आणि थोतांडाच्या प्रवाहात निर्बुद्धपणे वाहणाऱ्या बहुजनांचं डोकं शक्य होईल तेवढं ध्यानावर ठेवण्यासाठी ज्या बाबासाहेबांच्या या सुविचाराला धरून आजचा हा विषय मी आपले पुढे ठेवला मित्र हो, बस तेवढ्याच ओळी पुरेशा आहेत या गोष्टीसाठी. अमित शहांच्या वक्तव्याचा पुरजोर विरोध करण्यासाठी एवढ्या ओळी मात्र काफी आहे मित्र. जब तक मानोगे नहीं तब तक ईश्वर दिखेगा नहीं, ये उनकी शर्त है, और जब तक वह दिखेगा नहीं तब तक मैं मानूंगा नहीं, ये मेरी शर्त है. मित्र हो, भरकटलेल्या कोट्यावधी लोकांना किंवा केवळ अंधारावर विश्वास ठेवणाऱ्या असंख्य लोकांना प्रकाशाची वाट दाखविण्यासाठी बाबासाहेबांचा फक्त एवढा सुविचार पुन्हा एक नवी पहाट घेऊन येईल मित्र हो, नवी संजीवनी ठरेल हे निश्चित आहे मित्र हो.
या विषयावर आपलं काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की नक्की लिहा. आणि होय, अंधारावर विश्वास ठेवणारे अनेक अंधभक्त या निमित्ताने मला ट्रोलही करतील, मला शिव्या शाप सुद्धा देतील, पण माझ्या मायभूमीतील तेही माझे बांधवच आहेत हे समजून मोठ्या मनाने त्यांच्या शिव्यांचाही मला मित्रहो स्वीकारच असेल. असो मित्रहो, या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रहो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक अवश्य करा मित्रहो. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान. Thank you so much. Bye bye.